शिवसेनेतील बंडानंतर शिंदेंच्या शिवसेनेवर होणाऱ्या खोक्यांच्या आरोपावर मौन सोडत eknath shinde म्हणाले होते की आम्हाला 50 कोटी द्या असे पत्र पाठवण्यात आले होते, त्यामुळे महागद्दार कोण आहे हे सांगायला नको. म्हणून ज्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी, शिवसेनेशी, शिवसैनिकांशी काहीही देणं घेणं नाही, फक्त 50 खोक्यांवर त्यांचा डोळा आहे, याचा इतर लोकांनी विचार करावा. त्यानंतर मंत्री deepak kesarkar यांनी उद्धव ठाकरेंना जबर धक्का देत मोठा गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरे यांच्याकडे मी 1 कोटी रुपयांचा चेक दिला होता. मंत्रिपदासाठी त्यांनी पैसे मागितले की पक्षनिधीसाठी हे मला माहिती नाही, असा मोठा गौप्यस्फोट मंत्री deepak kesarkar यांनी दिनांक 8 फेब्रुवारी 2024 ला केला. आता तुम्ही म्हणाल की हे फक्त आरोप आहेत, यात काही तथ्य नाही किंवा ही राजकीय खेळी असू शकते. परंतु आता ठाकरे गटावर आपल्या पक्षाच्या नावे असलेल्या बँक खात्याचा गैरवापर करत असल्याची तक्रार शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मुंबई पोलिसांकडे दाखल करण्यात आली. त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने प्राथमिक चौकशीही सुरू केली आहे. त्यामुळे या प्राथमिक चौकशीत काय उघड झालं, ठाकरे गटावर याआधी असे आरोप झालेत का, ठाकरेंच्या अडचणी या प्रकरणामुळे कशा वाढू शकतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी mumbai police आयुक्त विवेक फणसाळकरांची भेट घेतली आणि ठाकरे गटाविरुद्ध लेखी तक्रार दाखल केली. मुळात निवडणूक आयोगाने दिनांक 11 जानेवारीला शिवसेना हा पक्ष मुख्यमंत्री eknath shinde यांचा असल्याचा निर्णय दिला. असे असतानाही शिवसेना पक्षाचं बँक खातं उद्धव ठाकरे यांचा गट वापरत असून त्याचा गैरवापर केला जात आहे असा आरोप शिंदे गटाने केला. या खात्यासंदर्भातील लॉग इन पासवर्ड तसंच प्राप्तिकराबाबतचे सर्व तपशील ठाकरे गटाकडे असून बँक खात्यांमधून कोट्यावधी रुपये काढण्यात आले आहेत असंही या तक्रारीत म्हटलं आहे. मुळात शिवसेना पक्षाच्या निकालानंतर बँकेनेही शिवसेना पक्षाच्या बँक खात्याचे अधिकार शिंदे गटाकडे राहतील असं सांगितलं होतं. परंतु तरीही ठाकरे गटाकडून पक्षाच्या लॉग इन आयडीचा वापर करून 50 कोटी रुपये काढण्यात आल्याची तक्रार शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस आयुक्तांनी या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे दिला होता, ज्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणाची प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. बँक खातं आणि प्राप्तिकर विभागाकडे पत्रव्यवहार करण्यात आला आहे. त्यामुळे प्राथमिक चौकशीमध्ये ज्या बाबी समोर येतील त्यानुसार पुढील कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान पक्षनिधी संबंधीचे खाते कोण चालवतो आणि ज्या बँक खात्यातून पैसे काढले ते नेमके कुणी काढले याची माहिती मागवण्यात आली असून यासंबंधी संबंधित बँकेच्या अधिकाऱ्यालाही चौकशीसाठी बोलावल्याची माहिती काही वृत्तसंस्थांनी दिली आहे. तसंच ठाकरे गटाकडून पॅन आणि टॅन तपशिलाचा गैरवापर होत आहे आणि TDS आणि आयकर रिटर्न फसवणूक करत असल्याचा आरोपही शिंदे गटाने लेखी तक्रारीत केला आहे.
याआधीही राज ठाकरेंनी धारावी पुनर्विकास प्रकल्पात सेटलमेंट न झाल्याचं सांगत आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप ठाकरे गटावर केले होते. तर नारायण राणेंनी एअर इंडियाचा मॅनेजर उद्धव ठाकरेंना महिन्याला 25 लाख रुपये द्यायचा, सहारा हॉटेलमधील जुन्या कामगारांना कामावरून काढण्यासाठी 4 लाख रुपयाप्रमाणे 7 कोटी रुपये घेतले, त्यामुळे 140 कामगार बेरोजगार झाले असे आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप नारायण राणेंनी ठाकरे गटावर केले होते. त्यात दुसरीकडे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे जितेंद्र आव्हाड दिनांक 28 फेब्रुवारी रोजी म्हणाले होते की अजितदादांनी शरद पवारांना अपमानित केलं, त्यांचा पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं, त्यांच्या बँकेचं लॉकर बंद केलं असा संकेत आव्हाडांनी दिला. त्यामुळे पक्षनिधीवरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटामध्ये राजकारण तापणार हे निश्चित. मुळात निवडणुका जवळ आल्या आहेत. पक्षनिधी हा आपल्याकडे राहावा यासाठी या चारही गटांची चढाओढ असणार आहे. अशावेळी ही लढाई न्यायालयापर्यंत जाईल का? तसं झालं तरीही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना याचा फायदा होणार नाही, कारण पक्षचिन्ह, पक्ष आणि नाव निवडणूक आयोगाने जर शिंदे आणि अजित पवारांना दिलं असेल तर बँक खात्यावर दोन्हीही उर्वरित गटाचा दावा कसा टिकणार हा प्रश्नच आहे. तरी आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बँक खातं कोणाचं हा मुद्दा प्रकाशझोतात येऊ शकतो. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.